नमस्कार. शहरामध्ये मांजामुळे आणि अनेक झाडांवर पक्षी अडकलेले असतात आणि त्यांना काढण्याचं काम रेस्क्यू टीम करत असते. त्यांच्याकडे अशा प्रकारचे इक्विपमेंट आहेत जे की झाडावरील पक्षी अडकलेला असेल तर ते काढला जातो आणि मांजामध्ये अडकलेल्या पक्ष्यांचीही सुटका केली जाते, त्यांच्यावर उपचार केले जातात. तर आपण हे काम कसं केलं जातं ते आपण त्यांच्या एका प्रतिनिधीकडून ऐकूया, जे आपल्याला ते पक्ष्यांची सुटका कशी करतात त्याची माहिती देणार आहे.
आपल्याकडे हा टेलिस्कोपिक पोल आहे ज्याला खाली एक रोप येते आणि आता आपल्याकडे अजून एक डिझाईन आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बिना रोपचा पण एक पोल येतो. सो हा पोल साधारण एक 60 ते 70 फूट एक्सपांड होतो. याला लिव्हर्स असतात, हे लॉक्स असतात ज्याने आपण त्याला ओपन आणि लॉक करू शकतो. हा अशा प्रकारे ओपन होतो आणि हा लॉक केल्यावर परत हा खाली येत नाही. सो असा हा 70 फुटापर्यंत उंच जातो.
अच्छा.
याला आपण या साऱ्या सगळ्या अटॅचमेंट आपण याला कनेक्ट करू शकतो.
बर.
याच्यावरती लॉक, जिथे लॉक आहे तिथे आपण ह्या अटॅचमेंट अटॅच करतो. बऱ्याचदा काही ॲनिमल काढायचे असतील तर हा फाशासारखा अटॅचमेंट आहे जो ओढला गेला की हे पूर्णपणे इथे लॉक होतं. इतक्या छोट्या प्राण्यापर्यंत ह्याला आपण पकडू शकतो.
हो.
किंवा जर पक्षी खूप जास्त हवेत फिरतोय तर असं टी हुक आपण बनवलाय, हा आपणच बनवून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये याच्यात मांजा लवकर फसला जातो.
अरे वा.
अगदी छोटी जागा असेल जिथे मांजा थोडासाच दिसतोय अशा ठिकाणी हा हुक जातो. किंवा मग असं असतं कधी कधी की पिजन नेटमध्ये बऱ्याचदा पक्षी अडकतात, मग त्यावेळेस आपल्याला पोचता येत नाही, पण आपण पक्ष्यांना त्यावेळेस हुकने नाही काढू शकत. मग आपल्याकडे ही नेट आहे, सो ही पूर्ण ओपन होते आणि रोपने ओढून घेतल्यावर ही पूर्ण पॅक होते.
अच्छा.
याच्यामध्ये कोणताही पक्षी, अगदी रॅप्टर पण आरामात सेफली थांबू शकतो.
ओके. हे त्याच्यावरती लावतात का पोलला?
येस, हे सगळे अटॅचमेंट पोलला अटॅच होतात.
पोल.
आणि ही एक अटॅचमेंट आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला ब्रांच कट कराव्या लागतात, कधी कधी नारळाच्या वगैरे ना पानांमध्येच अडकतात ते, किंवा त्यांच्या पूर्ण ज्या फांद्या असतात त्याच्या काथ्यांमध्ये अडकतात पक्षी. मग अशा वेळेस आपल्याला ह्याने कट नाही करतात, मग त्यावेळेस आपण डिरेक्ट ब्रांच कट करू शकतो आणि मग बर्डला काढू शकतो.
कनेक्ट. अरे वा. वा वा.
अशा वेगवेगळ्या अटॅचमेंटचा आपण वापर करतो. सो या बॉटलमध्ये आपण नायलॉन मांजा भरून ठेवलेला आहे. हा मांजा आपण जे जे मांजा रेस्क्यू केलेले आहेत पक्षी, त्याचा काढलेला मांजा आपण स्टोअर करून ठेवला आहे, कारण याला आपल्याला डिस्कार्ड कुठेही नाही करतायत, त्यामुळे आपण ठेवला हा खास करून लोकांना दाखवायला, कारण हा जो नायलॉनचा मांजा आहे हा तुटत नाही आणि खराबही होत नाही आणि तो सातत्याने राहतो, वर्षानुवर्ष राहतो, त्यामुळे पक्षी यात अडकत राहतात कितीही जुना मांजा असला तरी.
अच्छा. अच्छा.
तर मग यातला
आणि या सगळ्या बॉटल मध्ये मांजा आहे का?
हो, या सगळ्या बॉटल्स आपण मांजानेच भरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अगदी एकच बॉटल आहे जी आपण गेल्या अख्ख्या वर्षामध्ये केलं होतं, पण यावर्षी इतक्या लोकांपर्यंत पोहोचू शकलो आणि इतके जास्त <laughs> पतंग पण उडवले गेले, ज्याच्यामधून हे सगळे मांजा आपण या एका वर्षाचे आहेत.
अच्छा. अरे बापरे! म्हणजे त्या
अजून वर्ष संपलेलं पण नाहीये. जानेवारीपासूनचे ह्या 4 बॉटल जवळपास मांजा भरलेला आहे.
हो. साधारण.
आपल्याला एका महिन्यात साधारण काहीतरी 350 कॉल आलेले.
अरे बाप!
हो, जो लगेच आपल्या ह्याच्यानंतरचा असतो, संक्रांतीनंतरचा.
संक्रांती. हम्म, हम्म.
सो त्यावेळेस आपल्याला मेजर.
बाप!
आणि याच्यामध्ये तुम्हाला ब्राईट कलरमध्ये जो मांजा दिसतोय तो अगदी रिसेंट नवीन मांजा आहे, ज्याचा कलर पण नाही उडालाय.
हम्म.
अगदी तुम्हाला इथे दिसेल किंवा खाली दिसेल इकडे.
अच्छा. ओके, म्हणजे अजूनही मांजे घेतले.
हां, तो बॅन होऊन सुद्धा बऱ्याचदा दिसून येतं की लोक वापरतायत आणि लोक विकतायत पण. तर मग हा नायलॉन मांजा अतिशय घातक आहे, अगदी पक्ष्यांनाच नाही तर लोकांसाठी पण, कारण तो आपल्याला पण अशा बऱ्याचशा केसेस दिसतात जिथे माणसांना पण इंजुरी झाली आहे त्याच्यामुळे.
ओके. गाडी पण. बरोबर.
हो, मांजामुळे बऱ्याचदा पंख फाटलेले असतात, कधी कधी खूप जास्त डिस्ट्रेस झालेले असतात पक्षी, कट पडलेले असतात, विंग्सला डॅमेज झालेलं असतं बऱ्यापैकी.
हम्म.
तर मग आपण सगळं ट्रीटमेंट करतो. अगदी पक्षाला काय झालं लवकरात लवकर कळलं तर शक्यता काय झालेलं नसतं, पण नायलॉन मांजा तुटत नाही आणि नायलॉनचं काय होतं, तो कट करतो त्यांची स्किन वगैरे, तर मग त्याच्यामुळे ज्या इंजुरी होतात सगळ्याची ट्रीटमेंट होते आणि बरे झाले की आपण परत त्याच त्याच लोकेशनला रिलीज करतो.
हम्म. अच्छा. इंजन. ओके.
आणि आपण पूर्णपणे ट्राय करतो की ज्या झाडावर पक्षी अडकलाय तो एका मांजात जरी अडकला असेल तरी आपण त्या झाडाचा पूर्ण मांजा काढून घेतो.
हम्म. अच्छा.
जेवढा दिसतोय तो सगळा मांजा आपण त्यावेळेस काढून घेतो, जेणेकरून तिथे परत पक्षी नाही अडकणार.
ओके. तर तुमच्या परिसरातही असं कोणी अडकलेला पक्षी दिसला तर रेस्क्यू टीमला नक्की फोन करा. धन्यवाद.